लोकल ट्रेनमध्ये तुरळक प्रवासी, प्लॅटफॉर्म रिकामे, रस्त्यांवर शुकशुकाट, बंद असलेली रिक्षा, दुकाने, वाहनांची थांबलेली वर्दळ असे बंद सदृश चित्र सोमवारी धुळवडीच्या पार्श्वभूमीवर वसई तालुक्यात पाहायला मिळाले. जिथे तिथे फक्त रंगलेले चेहरे, फुगे आणि पिशव्यांचा रस्त्यावर पडलेला खच, रंगीत पाण्याचा चिखल दिसत होता. दरम्यान वसई विरारमध्ये होळीसह धुळवड मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. होळी रंगपंचमीच्या 2 दिवसात कोणताही गैरप्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी शहरात व समुद्रकिनारा परिसरात नाकाबंदी आणि तपासणी सुरू केली. यावेळी कोणताही गैरप्रकार न होता शांततेत धुळवड पार पडली. मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक पोलीस सज्ज होते. वसई तालुक्यात रविवारी पारंपरिक पद्धतीने होळी वाजत गाजत नाचत आणून रात्री होळीचे दहन करण्यात आले. ग्रामीण भागात जुन्या पद्धतीने होलिकोत्सव साजरा झाला तर शहरातील हाऊसिंग सोसायट्यांमध्येही होळीचा उत्साह ओसंडून वाहत होता. होळी उत्सव साजरा करताना रात्रीच धुळवडीला प्रारंभ झाला. रंगपंचमीचा खरा उत्साह सोमवारी सकाळपासून पाहायला मिळाला. धुळवड असल्याने सर्व रिक्षा, दुकाने बंद होत्या. त्यामुळे अत्यावश्यक कामांसाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना याची त्याची मदत घेऊन वाहने मिळवावी लागली. सकाळपासून रस्त्यारस्त्यांवर, घरांच्या अंगणात, हाऊसिंग सोसायट्यांमध्ये धुळवडीचा उत्साह दिसून आला. अनेक ठिकाणी डीजेच्या तालावर तरुणाई थिरकल्याचे पाहायला मिळाले. काही इमारतींमध्ये डीजे, रेन डान्स अशी खास सोय केली गेली होती. रंगपंचमी खेळून झाल्यावर एकत्रित भोजनाचा आनंदही ठिकठिकाणच्या रहिवाशांनी घेतला. सोसायट्यांच्या आवारात, रस्त्यांवर, अंगणात रंगीबेरंगी उत्साही चेहरे बघायला मिळत होते. त्यामुळे रस्त्यावर बंदची स्थिती होती. वसईच्या कोळीवाड्यांमध्ये होळी पारंपरिक पद्धतीने साजरी झाली. तिथेही उत्साहाचे वातावरण होते. तर सप्तरंग व पाण्याची उधळण, डीजेचा आवाज, या आवाजांवर थिरकणारी तरुणाई अशा वातावरणात वसई शहरी व ग्रामीण भागात दिसत होती. होळीची गाणी गात, गुलाल उधळत काहींनी होळी साजरी केली. शहरातील चहाच्या टपऱ्या, खाद्यपदार्थांची दुकाने बंद असल्याने नागरिकांचे मात्र हाल झाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.